शिवाजी महाराजांच्या चरित्रातून काय घेतलं पाहिजे हे आपण अभ्यासणं महत्वाचं पाहिजे. शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद ही महाराजांच्या चरित्रातून गेली पाहिजे. महाराज जेव्हा जन्मले होते, महाराजांनी जेव्हा रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती तेव्हा महाराज शून्य होते आणि जेव्हा त्यांनी स्वराज्य निर्माण केलं तेव्हा त्यांनी विश्व निर्माण केलं. आज स्वराज्याचा आजही आपण दाखला देतो. आज लोकशाही आहे, संविधानाच्या आधारावर आपला देश चालतो, पण तरीही आपण काय म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य पुन्हा एकदा या देशामध्ये निर्माण झालं पाहिजे. का म्हणतो? कारण त्या स्वराज्याचं प्रशासन कसं होतं. आज आपण पाहतोय दररोज न्यूज पेपरला बातम्याला येतं की या ठिकाणी बलात्कार झाला, त्या ठिकाणी व्याभिचार झाला. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये काय होतं की एखादा जर बलात्कारी असेल, आपण रांझ्याच्या पाटलाची गोष्ट ऐकली असेल, ऐकली ना रांझ्याच्या पाटलाची? रांझ्याच्या पाटलाने एका स्त्रीसोबत बदामल केला होता. बदअमल आणि बलात्कार हे दोन गोष्ट वेगवेगळ्या आहेत. फक्त छेडखानी केली होती, तर त्या बद त्या बदामल केल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या रांझ्याच्या पाटलाचा चौरंग केला होता. पण आता होतं का हो तसं? पेपरला बातमी येते आणि त्या बलात्कार झालेला. आज मी ज्या क्षेत्रात काम करतो, कायद्याच्या क्षेत्रात काम करतो, दररोज कोर्ट कचेरीमध्ये जातो, त्या कोर्टामध्ये मी पाहतो एखादा खटला आपण दाखल केला तर त्याला न्याय मिळायला चार चार पाच पाच सहा सहा सात आठ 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 वर्ष लागतात. आठ आठ वर्ष एका गोष्टीवरची न्याय मिळायला होत लागतात. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये इन्स्टंट न्याय होता. गुन्हा घडलाय, गुन्हा मान्य आहे, गुन्हा सिद्ध झाला, लगेच त्याला त्या ठिकाणी त्या गुन्ह्याची शिक्षा सुद्धा होती. म्हणून आपण म्हणतो या लोकशाहीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य यायला पाहिजे. म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे दाखले देतो. छत्रपती शिवाजी महाराज असेच घडले नाहीत, छत्रपती शिवाजी महाराज असेच छत्रपती झाले नाहीत. ते छत्रपती शिवाजी महाराज होण्यामागे, त्यांच्या नावापुढे छत्रपती पदवी लागण्यामागे काय काय संघर्ष करावा लागला ते आपण इतिहासामध्ये वाचलंय, इतिहासात ऐकलंय. अनेक वेळा आपल्याला इतिहासाचे दाखले सुद्धा दिले जातात. मग छत्रपती शिवाजी महाराजांसोबतचे जे मावळे होते ते मावळे कसे होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबतचे मावळे म्हणजे त्यांचे मित्र. मग आपल्या सोबतचे मित्र कसे? आपण कोणत्या कोणासोबत राहतोय? आपली संगत कशी आहे? आपल्या सोबतच्या मुलं कशी आहेत? त्यांचे विचार कसे आहेत? ते काय करतात? या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. कारण आपण ज्यांच्या सोबत राहतो त्यांच्या सारख्याच आपण घडत जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे कसे होते? तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरेंची घटना आपण ऐकली. मी खूप मोठमोठे उदाहरण देतच नाही, तुम्हाला समजतील याच भाषेमध्ये सांगतो. तानाजी मालुसरे, तानाजी मालुसरेंच्या मुलाचं लग्न होतं. तानाजी मालुसरे शिवाजी महाराजांना पत्रिका द्यायला आले. मग तेच जर माझं काही काम आहे तुमच्याकडे, तुम्ही माझे मित्र आहेत आणि मी तुम्हाला सांगितलंय तुमच्या घरामध्ये लग्न आहे, तर तुम्ही याल का हो माझ्याकडे?
काय म्हणाल? होत नाही माझ्या माझ्या घरात लग्न आहे. पण तानाजी मालुसरे शिवाजी महाराजांना पत्रिका द्यायला आले, शिवाजी महाराजांना निमंत्रण द्यायला आलेत. आणि तेव्हा शिवाजी महाराज म्हणतात की ताना, आम्ही येऊ शकत नाहीत, कारण आम्ही एका कामगिरीवर जातोय, कारण आम्हाला कोंढाणा किल्ला सर करायचा. तानाजी मालुसरे म्हणाले, राजा आम्ही जिवंत असताना तुम्ही कोंढाणा सर करायला जाणार तर आम्ही बांगड्या भरायच्या. महाराज म्हणाले, नाही ताना, तुझ्या घरामध्ये लग्न आहे, तुझ्या घरामध्ये कार्यक्रम आहे, शुभमंगल आहे, तर तू काय कर, त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुमची जास्त गरज आहे. तानाजी मालुसरे त्यावेळी किंकाळी फोडली. काय किंकाळी फोडली? राज आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. या एका शब्दामध्ये किती ताकद आहे. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. स्वतःच्या मुलाचं लग्न लांबणीवर टाकून तो माणूस कोंढाणा सर करायला. ही निष्ठा पाहिजे. आपण जिथं काम करतोय, आपण ज्या क्षेत्रात काम करतोय, ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय, त्या क्षेत्रावर, त्या कामावर निष्ठा असली पाहिजे. ती निष्ठा तानाजी मालुसरेंमध्ये होती. आणि त्याच्यानंतरच आपण युद्ध ऐकलंय, लढाई ऐकली, तानाजी मालुसरे त्या ठिकाणी धारातीर्थी पडतात. ही गोष्ट शिवाजी महाराजांना समजते आणि शिवाजी महाराज तेव्हा एक शब्द बोलतात, गड आला पण सिंह गेला. हे वाक्य बघा, एक एक वाक्य खूप महत्वाचं आहे. गड आला, गड म्हणजे काय? कोंढाणा आला. सिंह गेला, सिंह म्हणजे काय? आपण सगळ्यात ताकदवान, शक्तिशाली जे कोणी असतं त्याला काय म्हणतो आपण? सिंह म्हणतो. त्याने तानाजी मालुसरेंना सिंह म्हटलं. सिंह गेला म्हणजे काय? ताकदवान माणूस गेला आपल्यापासून. आणि पुढे महाराजांनी रायबाचं लग्न लावून दिलं, तो पुढचा इतिहास राहिला. पण बघा महाराजांच्या सोबतचे सवंगडी कसे होते, किती निष्ठावान सवंगडी. स्वतःचं काम बाजूला सोडून स्वराज्यासाठी लढायचंय, स्वतःच्या राज्यासाठी लढायचंय. मग आपल्याला यातून काय घ्यायचं? तानाजी मालुसरे लढायला जातो म्हणले होते, राजा मी लढायला जातो, लगीन रायबाचा ठेवतो, मला काय करा तुम्ही दोन चार लाख रुपये द्या, दोन चार लाख रुपये द्या, असं झालं होतं का? म्हणले होते का तानाजी मालुसरे? नाही. मग ते काम करण्यासाठी तानाजी मालुसरे का गेले होते? कारण हे राज्य हे रयतेचं आहे. मी जर त्या लढाईला गेलो ना तर इथली रयत सुखी होणार आहे, इथल्या रयतेचा अन्याय संपणार आहे, आणि हा अन्याय संपवण्यासाठी मी लढाईवर जाणार. आणि मी जिवंत असताना माझा राजा ज्याच्या आधारावर हे संपूर्ण स्वराज्य उभं राहत आहे, त्या राजाला मी काय म्हणून त्या राजाला भूतकाळामध्ये कडू किंवा काय म्हणून त्या राजाला मी अडचणीमध्ये टाकू? हा उद्देश डोळ्यासमोर होता. हाच उद्देश आपल्याही डोळ्यासमोर असायला पाहिजे. जेव्हा आपण एखाद्या अधिकारी होऊ, जेव्हा आपण एखाद्या प्रशासकीय सेवेमध्ये जाऊ, जेव्हा आपण एखादा डॉक्टर होऊ, जेव्हा आपण इंजिनियर होऊ, जेव्हा आपण वकील होऊ, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर उद्देश काय असला पाहिजे? तो अडचणीत आहे ना, तर त्याला आपण मदत केली पाहिजे. समाजाभिमुख माणूस आपण झाले पाहिजे. समाजाभिमुख नागरिक म्हणजे काय? समाजाभिमुख नागरिक म्हणजे स्वतःसोबत समाजाचा सुद्धा विचार करणारा नागरिक निर्माण होणं म्हणजे काय? समाजाभिमुख नागरिक निर्माण होणं, बरोबर? मग हा विचार आपल्याकडे शिवाजी महाराजांकडून आपल्याला घ्यायचा. व्याख्यान करायला काय मी भारी बोलतो, तुमच्या अंगावर असे शहारे उभे करू शकतो, पण ते शहारे उभे केले म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये जाणार नाही, ते काही क्षणापुरते मर्यादित असतील. लढाया सांगू शकलो असतो मी तुम्हाला, भारी भारी लढाया सांगितल्या, शहारे उभे केले की भारी वाटलं असतं. पण छत्रपती शिवाजी महाराज आत्ताच्या तरुणांना काय अपेक्षित आहे? आत्ताच्या तरुणांनी, तुमच्यासारख्या मुलांनी छत्रपती शिवाजी महाराज मी अभ्यासले, छत्रपती शिवाजी महाराज डोक्यात घेतले, आज मी वक्ता म्हणून समोर आहे, तुमच्या समोर महाराजांचे विचार सांगू शकतो, एकतर मी सामाजिक प्रबोधनही करू शकतो आणि त्या माध्यमातून जो काही आर्थिक उत्पन्नाचा सोर्स आहे तो सुद्धा निर्माण होऊ शकतो. म्हणजे काय, माझ्यासोबत इतरांचा सुद्धा या ठिकाणी फायदा होतो. हे भाषण करणं, हे व्याख्यान आयोजित करणं किंवा जे काही पोवाडे आहेत, आपण कीर्तन ऐकतो गावांमध्ये, याचा उद्देशच हा असतो की समाज जागृती झाली पाहिजे, त्या माणसांचे विचार आपल्या डोळ्यासमोर आले पाहिजे, हा उद्देश त्याचा मेन असतो. वेळ आहे का? आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर असला पाहिजे. मग समाजाभिमुख विद्यार्थी म्हणजे काय? तर तुम्हाला एक कालच मी बसलो होतो सर, काल बसत असताना मी एक विचार करत होतो की भविष्यात आपल्याला काय करायचं. नक्कीच मी वकील होईल, स्टेबल होईल, पैसाही कमवेल, पण पुढे काय? तर तेव्हा सर मला एक कविता सुचली आणि ती कविता मी लिहिली, ती तुमच्या समोर मांडतो. विचार फक्त यातल्या शब्दांकडे लक्ष द्या. भगतसिंगांची क्रांती, भगतसिंगांची क्रांती काही अंशी तरी माझ्यात यावी, भगतसिंगांची क्रांती काही अंशी तरी माझ्यात यावी, त्याला छत्रपती शिवरायांच्या गनिमी काव्याची साथ मिळावी. भगतसिंगांची क्रांती काही अंशी तरी माझ्यात यावी, त्याला छत्रपती शिवरायांच्या गनिमी काव्याची साथ मिळावी. भीमरावांच्या अथांग ज्ञानाचा, भीमरावाच्या अथांग ज्ञानाचा काही अंश माझ्यात यावा, तुकोबांचा विद्रोह माझ्याही मनात उतरावा. भीमरावाच्या अथांग ज्ञानाचा काही अंश माझ्यात यावा, तुकोबांचा विद्रोह माझ्याही मनात उतरावा. अन्यायावर तुटून पडताना लेखणी माझी भवानी तलवार व्हावी, अन्यायावर तुटून पडताना लेखणी माझी भवानी तलवार व्हावी. डोक्याचा क्रांतीचा आवाज घुमवत वाणी माझी अण्णा भाऊ व्हावी. विषय जेव्हा धर्माचा येईल, विषय जेव्हा धर्माचा येईल तेव्हा विचार माझे विवेकानंद व्हावे. विषय जेव्हा धर्माचा येईल तेव्हा विचार माझे विवेकानंद व्हावे. आणि जेव्हा जेव्हा माझा आवाज उठेल आणि जेव्हा जेव्हा माझा आवाज उठेल तेव्हा तेव्हा प्रत्येक शब्द माझा क्रांतीची मशाल व्हावी, तेव्हा तेव्हा प्रत्येक शब्द माझा क्रांतीची मशाल व्हावी.
आणि त्या ठिणगीमधून त्याचं मस्तक सुधारलं पाहिजे आणि त्याचं मस्तक जे सुधारलं त्या मस्तकामधून तो समाजाभिमुख नागरिक झाला पाहिजे. हा उद्देश प्रत्येक बोलणाऱ्यानं जर ठेवला तर हा देश लवकरच जागतिक क्रांतीकडे वाटचाल केल्याशिवाय राहणार नाही. हा विचार आपल्याला शिकायचा आहे. कशासाठी शिकायचंय? का शिकतोय? डॉक्टर व्हायचंय का? डॉक्टर व्हायचंय कशासाठी? डॉक्टर व्हायचंय आई वडिलांनी स्वप्न पाहिलं म्हणजे डॉक्टर व्हायचंय नाही. तुम्हाला डॉक्टर व्हायचंय, तुम्हाला शिकायचंय म्हणजे तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये काम करायचंय. आणि जेव्हा तुम्ही त्या क्षेत्रामध्ये काम करतो तेव्हा त्या क्षेत्रातला सर्वोच्च व्हायचंय आणि तो सर्वोच्च झाल्यानंतर तो तुमचा उद्देश हा समाजाच्या दृष्टिकोनातून सुद्धा समोर आला पाहिजे. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं? शिवाजी महाराजांनी आपल्या स्वतःसाठी स्वराज्य निर्माण केले नाही. महाराज लढत गेले, महाराज पुढे घडत गेले. महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली, सवंगड्यांना एकत्र केलं. सवंगड्यांना एकत्र करून सवंगडी आले, सवंगड्यांनी महाराजांना विचारलं, महाराज इथे एकत्र बोलवलं का? काय झालं? का राजा, काय उद्देश, काय एकत्र बोलवण्याचा? तेव्हा राजांनी रायरेश्वराच्या मंदिराबाहेर सगळ्यांना एकत्र केलं आणि आपला उद्देश सांगितला. आपण कित्येक वर्ष झालं या गुलामशाहीत जगतोय, कित्येक वर्ष झालं आपल्यावर यवनांचं राज्य आहे. या यवनांचं राज्य कुठेतरी संपलं पाहिजे, आपल्यासारख्या सर्वसामान्य गोरगरीब रयतेचं राज्य आलं पाहिजे. उत्तेजना पेटली. सवंगडी महाराजांना विचारले, महाराज तुम्ही सांगा नेमकं करायचंय काय? तेव्हा महाराज म्हणाले, काहीच नाही, या ठिकाणी जे काही यवनांचं राज्य आहे ते यवनांचं राज्य नेस्तनाबूत करून तुमचं, आमचं, इथं राहणाऱ्या प्रत्येक गोरगरीब कष्टकरी शेतकरी जनतेचं, इथं राहणाऱ्या प्रत्येक माता माऊलीचं स्वतःच राज्य निर्माण करायचंय, स्वराज्य निर्माण करायचंय. महाराजांनी घेतली रायरेश्वरावरती स्वतःची करंगळी कापून रक्ताचा अभिषेक करून तिथे शपथ घेतली. रायरेश्वरावरती शपथ घेऊन महाराज निघाले आणि तेव्हा घोड्याच्या वेगाने ते दौडत सुटले आणि त्यांनी तोरणा, खैरणा, कुशालगड, कोंढाणा असे करत करत एक एक किल्ले घेत साडेतीनशे किल्ल्यांचं साम्राज्य निर्माण केलं. आता बोलताना एकाने सांगितलं की महाराजांनी आरमार उभं केलं आणि नौदल सेना तयार केली. महाराजांनी तेव्हाच इसवी सन सोळाशे मध्ये महाराजांनी अं, निश्चय केला होता की महाराजांच्या लक्षात आलं होतं की आपले जे काही भूमीच्या सीमा आहेत त्यावर आपण नियंत्रण करू शकू, पण आपले शत्रू ही फक्त भूमीवरती नाहीत, आपले शत्रू हे समुद्रामध्ये सुद्धा आहेत. कारण समुद्रापलीकडचे डच, इंग्रज, फ्रेंच हे सुद्धा आपले शत्रू आहेत. ही गोष्ट महाराजांनी ओळखली आणि नौदल सेना उभी केली, आरमार उभं केलं, स्वतःचे जहाज उभे केले आणि समुद्रात सुद्धा महाराजांनी स्वतःची सत्ता निर्माण केली.
आणि त्याच महाराजांचा दूरदृष्टिकोन लक्षात घ्या. जेव्हा मुंबईचा सव्वीस अकराचा बॉम्ब ब्लास्ट झाला तेव्हा जे काही ते अतिरेकी आले होते ते कुठून वाहनातून वगैरे आले नव्हते, तर ते अतिरेकी त्या समुद्राच्या मार्गाने आले होते. हाच महाराजांचा दृष्टिकोन जर तेव्हा समुद्री संरक्षणाकडे जर लक्ष दिलं असतं तर कदाचित तो हल्लाही टळला असता. पण ही गोष्ट महाराजांनी सोळाव्या शतकामध्ये अवलंबली. तेव्हा काहीच नव्हतं एवढं, आधुनिक शस्त्र नव्हते, आधुनिक अस्त्र नव्हते, तेव्हा महाराजांनी हा विचार केला. आणि आजही महाराजांनी ज्या दिवशी तो नौदल सेना स्थापन केली, आजही तो दिवस नौदल सेनेचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. हा विचार महाराजांचा आहे. शिवाजी महाराज म्हणजे एक व्यक्ती नाही, शिवाजी महाराज म्हणजे एक व्यक्ती आहेत आणि त्या व्यक्तिमत्व आपल्याला अभ्यासायचंय, त्या व्यक्तिमत्वातून आपल्याला काहीतरी शिकायचंय. शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची वेळ आली. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी एक त्याला काय म्हणतात इंजिनियर, आत्ताच्या भाषेमध्ये इंजिनियर, आणि तेव्हा अभियंता म्हणत होते, तर त्या इंजिनियरचं नाव होतं हिरोजी इंदलकर, बरोबर? हिरोजी इंदलकर महाराज तेव्हा लढाईवर होते. हिरोजी इंदलकरांना रायगड बांधण्यासाठी रक्कम कमी पडली होती. हिरोजी इतिहासामध्ये नोंद आहे, हिरोजी इंदलकरांनी स्वतःचा वाडा गहाण ठेवला, स्वतःचा वाडा गहाण ठेवून तेथून पैसे घेतले आणि स्वतः रायगडावरती येऊन राहिले. आणि रायगड बांधण्यासाठी तो त्यांनी तो वाडा गहाण ठेवून पैसे कम जे काही कमी पडले होते ते पूर्तता केली आणि शेवटी रायगड बांधला. राज्याभिषेकाच्या वेळी महाराज हिरोजी इंदलकरांना विचारतात, हिरोजी एवढा उत्कृष्ट रायगड बांधला, वाऱ्या व्यतिरिक्त या रायगडावरती इतर कोणी येऊ शकत नाही, एवढा चिरेबंद रायगड बांधला, हिरोजी सांगा तुम्हाला काय पाहिजे? तेव्हा हिरोजी इंदलकर म्हणतात, महाराज मला काहीच नाही, महाराज जगदीश्वराच्या पायऱ्या जाणाऱ्या जगदीश्वराकडे जाणाऱ्या पायऱ्यांवरती फक्त नाव कोरण्याची अनुमती द्या. महाराज म्हणाले, हिरोजी काय विचार, अहो मी तुम्हाला मागा सोनं नाणं माणिक मोती पाहिजे ते मागा. नाही राजा, मला फक्त नाव कोरण्याची परवानगी द्या. तर तेव्हा महाराज म्हणले, हो ठीक आहे, दिली तुम्हाला परवानगी, कोरा नाव, पण कशासाठी? तेव्हा हिरोजी म्हणाले, राजा तुम्ही जेव्हा जेव्हा रायगडावर असणार तेव्हा तेव्हा तुम्ही रायरेश्वराच्या दर्शनासाठी जाणार, आणि जेव्हा जेव्हा तुम्ही रायरेश्वराच्या दर्शनासाठी जाणार तेव्हा तेव्हा तुमच्या चरणांची धूळ ही माझ्या नावावरती लागणार, म्हणून राजा माझं नाव त्या ठिकाणी करा. चरणांची धूळ फक्त आपल्या नावावरती राहावी म्हणून हिरोजींनी त्या ठिकाणी नाव कोरलं. आणि आजही जेव्हा जेव्हा आपण रायगडावर जातो, रायगडावर गेला असताना तुम्ही पाहिलं असाल, सहलीला गेला असताना त्या ठिकाणी एका पायरीवरती नाव कोरलेलं आहे, सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. पाहिलं का?
आजही ते नाव जिवंत आहे. जोपर्यंत रायगड जिवंत आहे, जोपर्यंत रायगड शाबूत आहे, तोपर्यंत चंद्र सूर्य असेपर्यंत ते नाव तसंच कायम राहणार आहे. आणि शेवटपर्यंत प्रत्येक काला तो नाव साक्ष देणार आहे की स्वामीनिष्ठेचं उत्तम उदाहरण काय असतं. आत्ताच्या इंजिनियरचं आपण काय बघतो, एखादा पूल बांधला तर तो पूल उद्घाटनाआधीच तो पूल कोसळला जातो. हे इंजिनियरचं काम आहे. मग शिवाजी महाराजांच्या चरित्रातून काय शिकायचंय आपल्याला? आपण जर भविष्यात इंजिनियर होत असाल तर ही इमानदारी आपल्याला शिकायची. आपल्या रक्तात इमानदारी असली पाहिजे. आपल्या रक्तात आपण जे देशसेवेचं काम करतोय त्या कामाच्या बाबतीत इमानदारी आपल्या रक्तात असली पाहिजे. हा गुण आपल्याला शिवाजी महाराजांच्या चरित्रातून शिकायचा. शिवाजी महाराजांचं चरित्र हे प्रत्येक गोष्टीतून आपल्याला काही ना काहीतरी शिकण्यासारखं आहे. महाराजांचं बालपण घ्या, महाराजांच्या बालपण बालपणामध्ये तुम्हाला एक बुद्धी चातुर्य शिकण्याला भेटतं. महाराजांच्या बालपणामध्येच तुम्हाला एक गोल कसा ठेवायचा, स्वप्न कशी पाहायची, स्वप्नाची वाटचाल कशी करायची हे आपल्याला पाहायला मिळतं. मग स्वप्नाची वाटचाल कशी, मासाहेबांनी शिवबांना सांगितलं शिवबा स्वराज्य निर्माण करत आहे. शिवबांनी म्हणाला हो मासाहेब मी स्वराज्य निर्माण करत. आणि जेव्हा शिवबांनी सवंगड्यांना सांगितलं, सवंगडे तसेच भेटले. सवंगड्यांनी सांगितलं हो राजा आम्ही तुमच्या सोबत आहोत. सवंगड्यांना सोबत घेतलं, लढाया केल्या, किल्ले जिंकले, किल्ले जिंकून स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य निर्माण करून रायगडावरती राजधानी निर्माण केली, रायगडावरती राजधानी निर्माण करून रायगडावरती राजाभिषेक करून घेतला. आणि हे राज्य हे राज्य इथल्या गोरगरीब रयतेचं आहे हे त्या रायगडावरून शिवाजी महाराजांनी घोषित केलं. आणि इथली रयत, इथली प्रजा सुखी झाली, इथल्या आया बहिणींना मोकळा श्वास घेता आला. बघा हे स्वप्न असतं. हा स्वप्नांचा पाठलाग असतो. स्वराज्य निर्माण करणं सोपी गोष्ट नव्हती. स्वराज्य निर्माण करत असताना अनेक खाचखळगे आले, अनेक आडवी दगड आली, पण त्या सगळ्या रस्त्यांना मोकळं करून शिवरायांनी रायगडावरती बत्तीस मण स्वराज्याचं सुवर्ण सिंहासन उभं केलं. आणि ते सुवर्ण सिंहासन प्रत्येकाला साक्ष देत होतं की या सिंहासनासमोर आलेल्या प्रत्येकाला न्याय भेटेल आणि या राज्यात राहणाऱ्या, या सिंहासनाच्या अंमलात येणाऱ्या प्रदेशात राहणाऱ्या लोकांना त्यांचं स्वतःचं राज्य आहे, हीच भावना आहे. हे आपल्याला मनात रुजवायचंय. तुम्ही बोलत असताना प्रत्येक शब्द आपला, प्रत्येक शब्द आपला एक ठिणगी असले पाहिजे, प्रत्येक शब्दामधून एक हुंकार फुटला पाहिजे आणि प्रत्येक शब्द हा समोरच्याच्या काळजात भिडला पाहिजे. या पद्धतीचं काम कोणाचं असायला पाहिजे? बोलणाऱ्याचं काम असायला पाहिजे. एखादा डॉक्टर होणार तर त्याचं स्वप्न काय असायला पाहिजे? होय मी डॉक्टर होणार, पैसा कमवणार, घरच्यांना सुखी करणार, पण एखादा माझ्या घरी जर माझ्या दवाखान्यात गरीब पेशंट आला तर त्याची मी मदत करणार. एखादा इंजिनियर होणार आहे, तो इंजिनियर होत असताना तो जेव्हा स्थापत्य क्षेत्रातला इंजिनियर होतो, जेव्हा सिव्हिल क्षेत्रातला इंजिनियर होतो, तेव्हा त्याचं स्वप्न काय असायला पाहिजे? जेव्हा मी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरचं काम करणार आहे तेव्हा मी जे काम करेल ते काम इमानदारीचं असेल, त्यात भेसळ असणार पाहिजे, ही असा उद्देश असला पाहिजे. जेव्हा एखादा शिक्षक होईल तेव्हा शिक्षकाच्या डोळ्यासमोर काय असलं पाहिजे, माझ्या हाताकडून जो विद्यार्थी घडेल तो विद्यार्थी हा समाजाभिमुख विद्यार्थी घडला पाहिजे आणि पुढे जाऊन त्याला कोणासमोरही मान झुकवण्याची गरज पडली नाही पाहिजे. हा उद्देश आपल्या डोळ्यासमोर असला पाहिजे. स्वतःच्या स्वार्थासोबतच समाजाचा सुद्धा स्वार्थ साधला पाहिजे, समाजाचा सुद्धा भलं झालं पाहिजे. हा विचार जेव्हा आपण करू, हा विचार जेव्हा आपल्या मनामध्ये रुजवू, तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी शिवजयंती साजरी झाली याचं सार्थक तुम्हाला आम्हाला वाटेल. हाच विचार तुम्ही आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवा, या विचाराला प्रेरित करा. तुमचं जे स्वप्न आहे, तुमच्या आईवडिलांचं जे स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी खतपाणी घाला. हेच मी या शिवजयंतीच्या निमित्ताने सांगतो. शिवजयंती म्हणजे महाराजांच्या प्रतिमेला हार घालणं, महाराजांच्या पुतळ्याजवळ जाऊन हार घालणं हा उद्देश नस-, नसतो. तर शिवजयंतीचा उद्देश काय असतो, तर शिवजयंतीचा उद्देश हा त्यांचे विचार आपल्या डोळ्यामध्ये, त्यांचे विचार आत्मसात केले पाहिजे, हा उद्देश शिवजयंतीचा असतो. आणि या शिवजयंती निमित्त एक शेवटची एक कविता तुमच्या समोर सादर करतो आणि आपण या ठिकाणी थांबूया. तर त्या कवितेचं शीर्षक हेच आहे की शिवजयंती जवळ आली राजा. कदाचित ती शिवजयंती सर मी सोशल मीडियावरती ती कविता शेअर केली होती आणि त्या कवितेला खूप प्रेम भेटलं. राजा तुमची जयंती जवळ आली वाटत. आता बघतोय आपण बाहेर गाडीचे सायलेन्सर काढणं चालू आहे, बरोबर? डीजे गाडीचे सायलेन्सर लावून गाणे वाजव, गाड्याचे ते सायलेन्सर वाजवायचे. तर या सगळ्यावरती डिपेंड आहे की राजा तुमची जयंती जवळ आली वाटतं. नाही तसं म्हणजे मला माहीतच नाही, तसं म्हणजे मला माहीतच आहे, ती कसं विसरेल मी. पण वर्षभर झोपलेली लोक आता जागे झालीत वाटत. राज ते व्याख्यात आता नवनवे डायलॉग सोशल मीडियावर सोडायले. स्पेशल शिवजयंती शूटच्या तर बंपर ऑफर सुरू झालेल्या दिसायला. ज्यांच्या अंगात तुमचा एकही गुण नाही अशी लोक आता तुमचे गुण गायला आमंत्रित करावं नाही. आणि विचार म्हणजे काय माहित नाही असे वक्ते राज आज शिवविचारांचा जागर घाला म्हणतात. राजा चौकातल्या तुमच्या पुतळ्याची डागडुजी सुरू होती. राजा चौकातल्या तुमच्या पुतळ्याची डागडुजी सुरू होती. विचारलं त्यांना खूप दिवसांनी जाग आली तर म्हणाली ती आता शिवजयंती जवळ आली. डीजे वाल्यांची सुगी आहे राजा, डीजे वाल्यांची सुगी आहे राजा, कारण तुमचे मावळे आता रंगेल झाले. डीजे वाल्यांची सुगी आहे राजा, कारण तुमचे मावळे आता रंगेल झालेत. जयंती तुमची आहे पण डीजेवर शांता शालू बाबूराव जोमात आहे.
तुम्ही बघत असाल ना राजावरून, तुम्ही बघत असाल ना राजावरून काय चाललंय तुमच्या नावानं, तुम्ही बघत असाल ना राजावरून काय चाललंय तुमच्या नावानं. तुमच्या समुद्रात उभं राहायचं म्हणतात, तुम्हाला समुद्रात उभं राहायचं म्हणतात, पण रायगड ढासळतोय कड्याकड्याने. तुम्ही रायगडवर गेला असताल, रायगडवर गेल्यावर तुम्ही पाहिलं असताल की तिथली चिरेबंदी आहे ती ढासळती, दगड कोसळतात, बरोबर? पण आपण शिवाजी महाराजांचा पुतळा मुंबईच्या समुद्रात उभं राहायचं म्हणतोय, पण तोच त्या ठिकाणी रायगड ढासळतोय, त्या ठिकाणी कोणाचं लक्ष जाते? ते काही असो राज, ते काही असो राज, वक्ते कीर्तनकार यांचा धंदा जोरात चालू होणार. जयंतीच्या दिवशी तुमच्या विचारांचा कोरडा जागर होणार. दुसऱ्या दिवसापासून राज वर्षभर पुन्हा आम्ही झोपणार, वर्षभर पुन्हा आम्ही झोपणार. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, हा विचारांचा जागर कोरडा होऊ देऊ नका. महाराजांच्या जयंतीनिमित्त काहीतरी त्यांचा विचार आत्मसात करा, त्यांचे गुण आपल्यामध्ये अंगीकारा आणि पुढे आत्मसात करा. आपलं जे स्वप्न आहे ते पूर्ण करा, हेच तुमच्याकडून विनंती करतो. आणि तुम्हाला मला बोलवलं सर, बोलण्याची संधी दिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या एकलव्य निवासी हॉस्टेलचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. शेवटी एक घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की जय, वीर छत्रपती संभाजी महाराज की जय, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा जय, भारत माता की जय, भारत माता की जय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय.